अहिल्यानगर शहरातील पुणे बसस्थानकाच्या मागे सराई मोटरसायकल चोरीच्या प्रकरणात कोतवाली पोलिसांनी एका संशयित आरोपीला अटक केलेली आहे. पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या आदेशान्वये नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे अंमलदार तसेच police head constable Dake, Vishal Dalvi, Borge, माननीय सत्यम शिंदे, महेश पवार आणि सोमनाथ केकाण यांनी खाजगी वाहनाने पेट्रोलिंग करत असताना पुणे बसस्थानकाच्या पाठीमागे अहिल्यानगर परिसरात संशयिताला त्याच्या मोटरसायकलसह पकडले. सदर इसमाला मोटरसायकल संबंधी विचारपूस केली असता त्याने उडवा उडवीची आणि असमाधानकारक उत्तरे दिली. यावरून त्यास कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये अधिक चौकशीसाठी घेऊन जाण्यात आले. चौकशीत त्याने आपले नाव सरफराज हसन सय्यद, वय वर्ष पस्तीस, राहणार रहिवासी सरकारी हॉस्पिटल समोर, मोहल्ला कॉलनी, मुकुंदनगर, अहिल्यानगर असे सांगितले. कोतवाली पोलीस पुढील तपास करत आहेत आणि चोरीची मोटारसायकल हस्तगत करण्यासाठी ताबडतोब कारवाई करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.